श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे षटतिला एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. आता आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. भरपूर वेळा आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्या सेवेचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणामच हे भोगावे लागले. मग या एकादशीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये, तसेच या दिवशी कोणत्या भाज्या खाऊ नये, या दिवशी काय करावे की ज्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 24 जानेवारीला संध्याकाळी 7:25 सुरू होईल, तर 25 जानेवारीला रात्री 8:31 एकादशीची तिथी असेल. 25 जानेवारीला आपल्याला षटतिला एकादशीचे व्रत करायचे आहे. अगदी व्रत उपवास करणे शक्य नसेल तर या दिवशी आपण काही उपाय व सेवा नक्कीच करू शकतो. या दिवशी चंद्र आणि मंगळाचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच या दिवशी उत्तराषाढा नक्षत्र ध्रुव योग जुळून येत आहे. या शुभ योगात दान केल्याने पुण्यफळ मिळतं. षटतिला एकादशीचे महत्त्व पौराणिक कथांशी जोडण्यात आले आहे. हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाच्या घामामुळे पृथ्वीवर तिळाचा जन्म झाला असे म्हटले जाते. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ पवित्र मानण्यात आले आहे. षटतिला एकादशीला तिचे विशेष महत्त्व आहे. षटतिला एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी तिळाचे दान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. षटतिला एकादशीचे व्रत ज्या व्यक्तीने केले आहे त्यांनी तिळाने स्नान, दान, तर्पण आणि पूजा करायला हवी. या दिवशी तिळाचा अनेक प्रकारे उपयोग केला जातो, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. पुराणात असे सांगितले आहे की जितके तीळ तुम्ही या दिवशी दान कराल तेवढ्या पापातून तुम्हाला नक्कीच मुक्ती मिळेल. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठावं. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. अंघोळ करताना देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण तीळ टाकून मग स्नान करायचं आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहे, गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि याच पाण्याने अंघोळ करायची आहे. आता या दिवशी कोणत्याही झाडाची आपण पाने तोडायची नाही. तुळशीपत्र तर तोडलं जात नाही. आपल्याला पूजेसाठी तुळशीपत्र लागत असतं किंवा नैवेद्यावरती देखील आपण तुळशीपत्र ठेवत असतो, तर या दिवशी आपण तुळशीपत्र हे चुकूनही तोडायचं नाही.
तुम्ही खाली पडलेलं तुळशीपत्र देखील घेऊ शकता, अगदी ते वापरलं तरी पण चालेल. तसेच तुम्हाला तुळशीपत्र लागत असेल तर ते अगोदरच तोडून ठेवायचं आहे. तसेच कोणत्याही झाडाची पाने फुले आपण या दिवशी तोडू नये. मग आपल्याला पूजेसाठी देखील फुले लागत असतात तर ती देखील आपण एकादशीच्या अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायची आहे. या दिवशी कुणाचाही अपमान आपल्याकडून होणार नाही किंवा घरामध्ये भांडण तंटे वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मग घरातील अगदी लहान मुले असतील किंवा मोठे व्यक्ती असतील, सासू सुना असतील किंवा जावा जावा असतील तर त्यांनी देखील एकमेकांसोबत भांडण हे करायचं नाही. कारण की आपण घरामध्ये जर भांडण केले, मनामध्ये राग असला तर आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत नाही आणि आपल्याला पूजेचे फळ देखील मिळत नाही. तसेच वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते आणि आपण वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणत असते. तसेच या दिवशी पूजा करत असताना आपण जे काही आसन घेत असतो बसण्यासाठी ते आसन देखील काळ्या रंगाचं नसावं. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र देखील आपण परिधान करायचे नाही. आपण पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त आपल्याला काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. तसेच या एकादशीच्या दिवशी दान केलेलं अन्न आपण ग्रहण करायचं नाही. आपल्याला जर हे शक्य असेल तर आवर्जून हा नियम आपण पाळायचा आहे. तसेच आपल्या जवळपास अशा काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींसोबत आपण या दिवशी राहायचं नाही. अगदी त्या व्यक्ती आपल्यासोबत चांगलं बोलतात, चांगलं राहतात म्हणून आपण त्यांच्यासोबत राहत असतो. पण या दिवशी जर आपण अशा व्यक्तींच्या इथे जेवण केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच या एकादशीच्या दिवशी आपण केस किंवा नखे देखील कापायचे नाही. अगदी लहान मुले असतील तर त्यांचे देखील आपण केस असतील किंवा नखे असतील चुकूनही या दिवशी आपण कापायचे नाही. नंतर आपण कापू शकता, पण हा दिवस आपल्याला टाळायचा आहे. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायचे नाही. मग तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल तर या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप असतात. उलट या वस्तू संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये राहते. या दिवशी जर आपण या वस्तू आपल्या घरामधून जर कुणाला दिल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच दूध असेल, दही असेल तर हे आपण संध्याकाळच्या वेळी तर कुणालाही देत नाही, पण एकादशीच्या दिवशी देखील आपण हे आपल्या घरामधून कुणालाही द्यायचं नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच एखादी वस्तू जर आपल्याला दान करायची असेल तर आपण ती विकत घेऊन दान करायची आहे. अगदी वापरलेली वस्तू असेल तर ती चुकूनही दान करायची नाही. या दिवशी जर आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर अशा व्यक्तींना देखील आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. मग तुम्ही त्या व्यक्तींना अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती दारातून तशीच जाता कामा नये. भरपूर वेळा आपण म्हणतो या व्यक्तीकडे काय कमी आहे म्हणून आपण का द्यावे यांना.
पण खरं तर आपण जेवढं दान करतो त्याच्या कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असतो आणि आपण जसे दान करतो तसेच आपल्याला फळ मिळत असतं. त्यामुळे या दिवशी शक्यतो तुम्ही तीळ दान करू शकता किंवा हरभरा डाळ देखील दान करू शकता. हे जर दान केलं तर ते आपल्यासाठी अत्यंत शुभ ठरेल. तसेच या दिवशी कुठे काही कार्यक्रम असला, मग वाढदिवस असेल किंवा इतर कोणताही कार्यक्रम असेल तर अशा ठिकाणी भेटवस्तू नेताना आपण माता लक्ष्मी स्वरूप ज्या काही वस्तू आहे त्या वस्तू चुकूनही द्यायच्या नाही. मग माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, अगदी चांदीची मूर्ती असेल किंवा इतर कोणत्याही देवतेचा फोटो असेल तर तो या दिवशी जर आपण कोणाला दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच या दिवशी आपण काही गोष्टी या ग्रहण करायच्या नाही. मग भात हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी एकादशीचा अगोदरचा जो दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील आपण भात हा चुकूनही खायचा नाही. पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. त्यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला. असे मानले जाते की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते त्या दिवशी ekadshi होती. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला होता. तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते. म्हणून एकादशीला तांदूळ खात नाही. एकादशीला भात खाणे हे महर्षी मेधांचे मांस खाणे आणि रक्त सेवन करण्यासारखे आहे. म्हणून या एकादशीच्या दिवशी आपण भात हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांना देखील आपण या दिवशी भात हा द्यायचा नाही. भाताचे कोणतेही पदार्थ असतील तर ते देखील आपण या दिवशी ग्रहण करू नये. आता या दिवशी आपण कांदा लसूण देखील वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण देखील तामसिक आहारामध्ये मोडला जातो. मांसाहार हा तर पूर्णपणे वर्ज्य करावा. आपण या दिवशी जर मांसाहार केला तर आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्या सेवेचे देखील आपल्याला फळ हे मिळत नाही. या दिवशी आपण काही भाज्यांचे सेवन देखील करायचे नाही. तर या दिवशी आपण वांग्याची भाजी असेल तर ती देखील घरामध्ये बनवायची नाही. अगदी अगोदरच्या दिवशी संध्याकाळपासूनच वांग्याची भाजी घरामध्ये बनवू नये. तसेच कोबीची भाजी देखील आपण या दिवशी चुकूनही बनवायची नाही. या दोन भाज्या आपण पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहे. अगदी सकाळी देखील आणि संध्याकाळी देखील आपण या भाज्यांचा समावेश हा करायचा नाही. तसेच या एकादशीच्या दिवशी आपल्याला जेवढं सात्विक अन्न ग्रहण करता येईल तेवढं सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे. आता घरामध्ये अशा काही व्यक्ती असतात की ते बाहेरून मांसाहार करून येत असतात, तर अशा व्यक्तींना देखील आपण या दिवशी सांगून ठेवायचं आहे, कारण की त्यांनी मांसाहार केला तरी पण आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो त्या सेवेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. एकादशीचा उपवास सोडताना आपण या दिवशी पहिल्यांदा देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्या इथे जवळपास जर गोमाता असेल तर गोमातेला नैवेद्य हा दाखवावा आणि त्यानंतर आपण अन्नग्रहण करावे. यामुळे आपल्याला व्रताचे पूर्ण फळ हे मिळत असते. आता व्रत करणे शक्य नसेल तर या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.